Good morning. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आज आपण चाललेलो आहे 15 ऑगस्टच्या झेंडावंदनासाठी. तर आपल्यासोबत येत आहे निलेश दादा, बाकी तर सगळे झोपलेले आहेत आणि सागर जिजू येत आहे. आपण सगळे चाललेलो आहे, म्हणजे आम्ही चौघच जण आहे, वेद आहे. तर आपण बघूया पुढे काय काय होतं. झालं का रे निलेश दादा आवरून?
चल चल चल, झाले लोक वेट करतायत, चल लवकर.
चल चल. आत्या येऊ का आम्ही? येऊ का आत्या?
हा.
आज पहिला व्लॉग, येऊ का?
अच्छा, हो ये ना. 15 ऑगस्टच्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
हो हो, तुला पण 15 ऑगस्टच्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, अतिशय छान साजरा करा.
हम पाया पडतो.
हो, अक्षर सुद्धा गुणवंत हो, सुखी राहा, आनंदी राहा.
मम्मी, फ्लॅग इकडे आहे सेशनसाठी.
हा.
चल
निलेश दादा, तुला पण 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, औषध सुखी राहा, आनंदी राहा.
चल.
हा हा
Happy Independence Day.
yes, चलो चलो.
हा, हॅपी इंडिपेंडन्स डे.
हॅलो.
हा, या
अरे उतरलो उतरलो.
हा आमचा आउटफिट आहे निलेश दादा आणि माझा इकडे.
या या.
हाय.
हो,
हॅलो.
आम्ही पण आता तयारी करतो झेंडावंदनासाठी.
तुझा पण कार्यक्रम असेल ना
हॅलो.
खाली
हेल्थचा, तो का खाली आहे बिल्डिंगमध्ये?
खाली असतो ना, खाली.
ते सेशन असेल ना तुझं?
ओके ओके, चालेल चालेल.
हा, आहे ना सेशन.
चलो
सेशनमध्ये.
तुटलंय.
चलो. लिफ्ट बोलवली का?
बॅगच तुटलंय. इथे इथे. चल.
चलो चलो. येस, करतो पण. आता सकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि आम्ही निघालेलो आहे. पाऊस पडलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही, वातावरण एकदम पावसाळी आहे. चलो, जीजू तर आलेले आहेत. अरे वेद, कसं आहेस?
एकदम भारी झाला एकदम.
ओ जीजू, कसे आहे तुम्ही?
15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
All good, all good, all good, all good.
How are you? तुम्हाला 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. मला ब्लॉग मध्ये सांगा आपण कुठे चाललोय.
या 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 या, चला आपण निघूया आता.
ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
चलो.
आपण आता निघालोय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये
वातावरणात पालघर जिल्ह्यामध्ये,
ओ हो, येस येस,
पालघरला.
पालघर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आम्ही चाललो आहे.
let's go.
वेद काय म्हणतो, कधी आलास?
15 ऑगस्टच्या शुभेच्छा.
मी आलो 12ला, 12 तारखेला.
वेल्ला कसा गेला फोक इंडियनचा हे?
हा. अरे मस्त, एकदम मस्त. वन टाइम एक्सपिरियन्स आहे.
खूप India
ज्यांना मस्त जायचं, एकदम बघायचं, एकदम मस्त वाटेल.
हा हा, कसं वाटलं छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं?
म्हणजे म्हणजे ते तर एकदम माइंड ब्लोईंग, असे घुसबम्स येत होते.
हा,
कुठे कुठे गेलेला?
आणि तिकडे दादरला.
कधी?
आता कधी रे मामा? काल परवा ना?
हा, इथंच.
परवा परवा. नाही, मामा पण होता.
हा, फोक इंडियन डान्स बिन्स होता काय?
फोक आख्यान.
नाही नाही, फोक आख्यान
The folk आख्यान
फोक आख्यान.
ते नाही का आत्ता ट्रेंडिंगला चालू आहे सगळं.
हे संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व तमाम नागरिकांनी नक्कीच हा शो बघावा,
काय वाटलं तुम्हाला जीजू तिथे जाऊन? बोला.
अनुभवावा. हा कार्यक्रम पाहूच नका पण अनुभवा, कारण की मराठी महाराष्ट्राचे पूर्ण तमाम महाराष्ट्राच्या नागरिकांनी, मराठी माणसांनी, मराठी जनांनी हा कार्यक्रम नक्की आवडीने पाहावा ही कळकळीची विनंती आहे.
बरोबर, येस येस, नक्कीच. चला आता आपण निघूया.
म्हणजे कधीपर्यंत कार्यक्रम?
झाला एकच दिवस.
सिनेमॅटिक घेऊ का याच्यात?
असंच आहे.
हा काढ.
काय रे?
हा, ट्राफिक लागते की काय काय माहिती.
आज काय स्वातंत्र्य दिवस आहे ना?
बाहेरचं वेदर बघू शकता तुम्ही.
कितवा आहे स्वातंत्र्य दिवस? कितवा स्वातंत्र्य दिवस आहे?
किती आहे?
जीजू कुठे चाललोय हो आपण? ओ जीजू.
हा नमस्कार, आपण चाललो आहोत पालघरला.
हा,
पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा समारंभ, त्याचप्रमाणे अवयवदात्यांचा जो सत्कार आहे
ओके, हा,
राज्य आणि केंद्र शासन मार्फत अंगदान जीवन संजीवनी अभियान सन 2025-26च्या या अभियानातर्फे जे अवयवदाते आहेत त्यांचे सत्कार आज माननीय नामदार मंत्री महोदय, पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते आणि जिल्हाधिकारी यांच्या हस्ते होणार आहे.
ओके,
त्या कार्यक्रमासाठी आता निघालेलो आहे आणि सकाळचे 6:45 जवळपास
अच्छा,
7 वाजले.
झालेले आहेत आणि आता आपण महामार्ग क्रमांक 48 या रस्त्यावरनं पालघरच्या दिशेला प्रवास करत आहोत.
ओके ओके.
निसर्गरम्य
वाशिदा तेव्हा.
असा तुम्हाला सर्व दिसत असेल हा पालघरचा
हा हा, व्ह्यू बघ किती मस्त आहे. तो बघ पुढे पुढे एक नंबर.
नजराना बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही, एकदम भारी. फक्त पुढे ट्राफिक नको लागायला, कारण तुम्ही काल म्हणत होते ना.
हो, ट्रॅफिकचे चान्सेस आहेत.
बघूया आपण, चला पुढच्या दिशेने.
वेद, कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त वाटतंय. सकाळी सकाळी मॉर्निंगला आपण चाललोय, एकदम पावसाचा माहोल आहे, प्लस सगळं ग्रीनरी एकदम.
हा हायवे, हा पालघरला जाणार डायरेक्ट, हा
ओके ओके.
त्यामुळे तिकडे तुम्ही जर तो व्ह्यू बघू शकतात तो वरच्या साईडला.
मुंबई बडोदा हायवे. आपण हा पाहू शकता, हा नवीन महामार्ग आता तयार होतोय.
हा,
हा मुंबई बडोदा हायवे आहे आणि याचा मुंबईच्या दिशेसाठी जो एक्झिट वे दिलेला आहे हा बरोबर आपल्याला विरार फाट्याजवळ दिलेला आहे.
ओके.
आणि हा हायवे इथून पुढे असा हा वज्रेश्वरी वगैरे मार्ग करत करत हा समृद्धी महामार्गाला अटॅच होणार आहे.
समृद्धी.
तर सर्वात मोठा हा असा आहे महामार्ग तयार होत आहे, एक्सप्रेस वे महामार्ग पाहू शकता.
म्हणजे तो नाशिकलाच लागेल ना, का नाही?
हो, नाशिकला, नाशिकला नक्कीच.
हो.
Okay okay. तर आता आपण थांबलेलो आहे नाश्ता करायला, सकाळचा चहा. तर इथे बघू शकता तुम्ही, मालती भुवन, मालती भुवन. गरम गरम मस्त वडे बनतायत.
परिस्थिती नाही.
एकदम जुनं टिपिकल हॉटेल एकदम. दादा, आपल्याकडे काय काय भेटतं?
वडा आहे, समोसा, उसळ, मिसळ, भजी, जिलेबी, मिसळ पाव.
ओके. आपल्या इथलं फेमस काय आहे आणि? मिसळ पाव का? ओके, ठीक आहे. काय घ्यायचं रे?
वडे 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 यायचा.
वडे, गरम गरम वडे बनतायत एकदम.
Always vada pav first priority, vada pav.
तुला वेट, तुम्ही बघू शकता इथे एकदम गरम गरम वडे काढलेत आत्ताच. तर आता आम्ही 4 वडापाव सांगितलेले आहे. बघू टेस्ट बघू आता आपण कशी येते एकदम. आणि काय सांगितलंय? चहा.
चहा अजून सांगायचं.
ठीक आहे. तर इथं आपले वडे आलेले आहेत, तर आपण टेस्ट करून बघू आता वडे कसे आहेत.
ये घे. ये वे. एक नंबर आहे बाई.
भारी आहे.
हा असं तसा का?
तसाच बनवून घेऊ ना.
असं असा
एक टेस्ट, एक टेस्ट. <laughs> कसं आहे?
काय खाल्लंच नाही.
कशी वड्याची टेस्ट?
मस्त.
एक नंबर ना?
मस्त.
कसं आहे रे?
माइंड ब्लोईंग, एक नंबर.
32 32.
सलमान खान.
कोणता घाट आहे?
वाघोबा खिंड.
वाघोबा खिंड. तर आता आपण जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे. आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे.
रांगोळी
तर रांगोळी बघू शकता तुम्ही. एकदम मस्त परिसर आहे हा, एकदम मस्त.
जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं अगदी अल्पावधीतच मुख्य मंचाजवळ आगमन होईल. महाराष्ट्राचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सर्वश्री श्रीमान गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक यांचे मुख्य मंचावर आगमन झालेलं आहे. माननीय पालकमंत्री महोदय, पालघर जिल्हा उत्तुंग आमची 70 सीमा, इंच इंच लढवू, अभिमान धरू, बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू.
मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.